बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी असतो. आजचं Live video जे आहे हा आपला जो नारळ आहे हा 1.5 वर्षाचं रोप बघू शकतो आपण. हे 1.5 वर्षाचं रोप आता आपण रिबॅगिंग करत आहोत 60 किलोच्या बॅगमध्ये, जेणेकरून आपल्या शेतकरी बंधूंना रोप आपलं खात्रीशीर त्याचबरोबर सल्ला मार्गदर्शन हे मिळावं. 60 किलोच्या बॅगमधलं रोप लावले की 1.5 ते 2 वर्षातच फळधारणा चालू होत्या. नारळ म्हटलं तर दैनंदिन जीवनामध्ये चांगला वापर मागणी असल्यामुळे शाळेसाठी जी नारळ असतात त्यामध्ये बुटकी लोटनमध्ये आपल्याला लोटन असेल, मलेशियन डॉर्फ असेल, ग्रीन डॉर्फ असेल, चेनंगी ह्या सर्व जातीच्या आहेत. ह्या जमिनीपासूनच फळधारणा चालू होते आणि आपल्याला रोप लावल्यापासून अगदी लहान रोप लावलं 1.5 वर्षाचं तर 3-3.5 वर्षात फळधारणा चालू होते. 2.5 वर्षाचं रोप लावलं तर आपल्याला अगदी 1.5 ते 2 वर्षात आणि 3.5 वर्षाचं रोप लावलं तर एकच वर्षात फळधारणा चालू होत्या. 3.5 वर्षाचं रोप म्हणजे 150 किलोच्या बॅगमध्ये असते. आता ही जी आम्ही रिबॅगिंग करतो आहे, पावसाळ्यामध्ये रोपं जी शिल्लक राहतात ती आपण दसऱ्यानंतर रिबॅगिंगवरती घेत असतो. आणि रिबॅगिंग करताना आम्ही जो मातीचा लेअर बनवतो आहे त्यामध्ये सेंद्रिय खत असेल, थिमेट असेल, त्याचबरोबर माती, म्हणजे जेणेकरून बऱ्याच शेतकरी बंधूंचे कमिटमेंट येतात की ही झाडं मोठी जमिनीत हे होत नाहीत, मॅच होत नाहीत. तर या व्हिडिओमध्ये आपण सांगू इच्छितो की ज्यावेळी आपण ही रिबॅगिंग करतो आहे त्यामध्ये मातीचं जे मातीबरोबरच आपण खत असेल त्यामध्ये सेंद्रिय खत, रासायनिक खत पण थोडं वापरलं जातं. त्याचबरोबर ह्या रोपांना मुळाची हालचाल झाल्यामुळे जमिनीमध्ये लागल्यानंतर रोपांची ग्रोथ फास्ट मिळते आणि नारळ हा फक्त जमिनीत लागल्यानंतर अगदी आपल्याला 1.5 ते 2 वर्षात फळधारणा चालू होते. आता रिबॅगिंग करण्याचं कारण आपण पावसाळ्यामध्ये जवळजवळ बुटक्या जातीची 1 लाख रोपं बनवलेली होती, शिल्लक राहिल्यानंतर आपण आता ही रिबॅगिंगला घेत असतो. असंच आपल्याला आंब्यामध्ये पण असेल, लिंबूमध्ये असेल, पेरू, सीताफळ, त्याचबरोबर सर्व झाडामध्ये अगदी आपल्याकडे जी 60 किलोमध्ये 150 किलोमध्ये जी झाडं मिळतात, जांभळ असेल, अशी सर्व झाडं आपण रिबॅगिंग करतो. रिबॅगिंग करण्याचं कारण की ज्यावेळी झाडांना वयानंतर ठराविक वयानंतर आम्ही मोठ्या बॅगला घेण्याचं, त्यामुळे मुळाची वाढ व्हावी, रोपाची वाढ चांगली व्हावी आणि शेतकरी बंधूंना खात्रीची रोप मिळावं, अशा प्रकारचे हे जे नियोजन असतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे आपली आणि शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर हे घरपोच रोपं मिळत असतात. बऱ्याच शेतकरी बंधूंच्या कमिटमेंट येत असतात, साहेब पत्ता सांगा. आता व्हिडिओ बनवण्याचं कारण हे असतं की शेतकरी बंधूंना फोन केल्यानंतर सर्व माहिती फोनवरती मिळत असते, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता बघू शकतो आपण हे ज्यावेळी आपण यूट्यूबला व्हिडिओ टाकत असतो. ह्याच्या मागचं हेच कारण असते की शेतकरी बंधूंनी फोन करावा आणि फोन केल्यानंतर त्यांना सविस्तर माहिती मिळावी. ह्यासाठी आपण शेतकरी बंधूंना जे Live video बनवण्याचं, त्याचबरोबर रिबॅगिंगचे व्हिडिओ हे सर्व आपल्याला इथं पाहता येतं. आता मागील व्हिडिओमध्ये आपण 4 वर्षाची झाडं पाहिलीत. आता आम्ही स्टेपमध्ये रिबॅगिंग करत असतो. आता आमच्याकडं 2 महिन्यामागे हे अशा प्रकारची ही रिबॅगिंग झालेली आहेत आणि अगदी तुम्हाला तयार जर 60 किलोच्या बॅगमधलं म्हणलं तर अशा प्रकारचं हे रोप राहतं, जेणेकरून वस्तू बनवताना रिबॅगिंग करताना स्टेप बाय स्टेप. आता ही चालू सीझनमध्ये विकण्यासाठी, कारण नारळाची लागवडी बारमाही असते. नारळ हा दलदलयुक्त क्षारपड जमिनीत, खारपड जमिनीत, त्याचबरोबर खडकाळ जमिनीत, काळ्या जमिनीत येत असतो आणि नारळाला वाढती बाजारपेठ मागणी चांगली असल्यामुळे शाळेसाठी आपण हा नारळाचा वापर करू शकतो. नारळ लावल्यापासून 1.5 ते 2 वर्षात फळधारणा आणि रोप जर म्हणलं तर अगदी आपल्याला नारळ हा 8 महिन्यात तयार होतो आणि नाही तोडलं तर 11 महिन्यात खोबरं तयार होतं. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे आपल्याला अनुदानाला बिल मिळतं. आता आपण रिबॅगिंगचा लाईव्ह जो असतो ते बघणार आहोत. पिशवी पिशवी कटिंग करून अशा प्रकारचं. शेतकरी बंधू, आता जे आम्ही रोप रिबॅगिंगला सिलेक्ट केलं जातं, राहिलेली रोपं ते अशा प्रकारचे. त्यामध्ये आंबा असेल, जांभळ, लिंबू, पेरू, सीताफळ, सर्वच प्रकारचे एक्झॉटिक प्लांट असतील, जंगली रोपं असतील, हे असं रिबॅगिंग करण्याचं काम चालू असतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 250 कामगार असणारी आणि 1982पासून असे जबरदस्त काम असणारी नर्सरी. आजपर्यंत आपण ज्या नारळाच्या बागा दिलेल्या आहेत, आपल्याला जालना असेल तिथं फळधारणा चालू झालेली, त्याचबरोबर सोलापूर असेल, मिरज असेल. आता कालच आपल्याला वैजनाथ माळी म्हणून आहे तुळजापूरचे सर, नारळाचे हे चालू झालेलं आहे, तुरेपाडा चालू झालेलं आहे. त्याचबरोबर अकलूजमध्ये गार अकोले असेल, पंढरपूरमध्ये कडलासकर असतील देवडे गावचे, त्याचबरोबर मोहोळमध्ये कुरुल कामती, असे सर्व ठिकाणी नारळ चालू झालेले आहेत. त्याचबरोबर रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. बघू शकतो आपण, जी रोपं शिल्लक राहतात ती पूर्णपणे असं नियोजन करून रोपांना एक चांगलं पुढं वाढवण्यासाठी अशा प्रकारे माती, त्यानंतर खत हे सर्व नियोजन करून नंतर आपण याला पूर्ण ड्रीप इरिगेशनवरती प्लॉट हा डेव्हलप करत असतो, ड्रीप वाटे खते देण्यासाठी. त्याचबरोबर रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळेल. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेला नंबर असतो, त्यावरती संपर्क करायचा आहे. खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला व मार्गदर्शन. जय हिंद, जय महाराष्ट्र.